भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या 72व्या वर्धापन दिनानिमित्त जिल्हा परिषदेमध्ये अध्यक्ष बबलू देशमुख यांच्या हस्ते सकाळी 8 वाजून 5 मिनिटांनी ध्वजारोहण करण्यात आले.
राष्ट्रगीत सुरू कर.
यावेळी उपस्थित पदाधिकारी, अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी संविधान प्रास्ताविकेचे वाचन केले.
शाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रथा यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्णय 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून.
तसेच अध्यक्ष बबलू देशमुख यांनी उपस्थित कर्मचाऱ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छाही दिल्या. यावेळी उपाध्यक्ष विठ्ठल चव्हाण, सभापती सुरेश निमकर, सभापती पूजा आमले, मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पंडा यांच्यासह विभाग प्रमुख आणि कर्मचारी उपस्थित होते. अनिकेत ठाकरे, विदर्भ न्यूज, अमरावती.